नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी खानदेश भागातला अस्सल गावरानी पद्धतचा असा mutton rassa बनवलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बघितल्यानंतर तुम्ही घरी नक्की करून बघा. केल्यावर जर तुम्हाला ही भाजी आवडलीच तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण ही भाजी कशी तयार केली त्याची पद्धत बघू. तर सर्वात आधी मी इथं अर्धा किलो असं मटण घेतलेलं आहे. आता त्या मटणला आपण तीन ते चार वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. हे बघा, इथं मी तीन ते चार वेळेस या मटणाला एकदम स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला वाफून घेणार आहोत. तर चला वाफून घेऊया. तर वाफण्यासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यात दोन पड्या असं तेल घालायचं आणि ते तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्याच्यामध्ये आपण थोडं जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर मी इथं एक छोटासा कांदा घेतलेला आहे, त्याला सुद्धा या गरम तेलामध्ये घालायचं आहे. त्या कांद्याला थोडासा गुलाबी होईपर्यंत परतवायचा. आता आपला कांदा गुलाबी झालेला आहे, त्यामध्ये धुतलेलं मटण घालायचं आहे. आता बघा, या मटणला पाणी सुटणार आहे आणि याचं पाणी पूर्णपणे गेल्यावर आपण त्याच्यात दुसरं पाणी घालणार आहोत. तर त्यासाठी आपण त्याच्यावर याप्रमाणे झाकण ठेवून थोडंसं वाफू देऊ. हे बघा, अजून आपण पाणी घातलेलं नाही, त्याच्यात स्वतःचं किती पाणी सुटत आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी अशी हळद घालणार आहोत आणि थोडंसं मीठ घालणार आहोत. हा सूप पण एकदम टेस्टी बनतो. जर घरात लहान मुले असतील आणि ते जर तिखट खात नसणार तर तुम्ही त्याचा सूप मुलांना भातासोबत देऊ शकतात. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालत आहोत. गरम पाणीच घालायचं, जे करून आपली कुकिंगची प्रोसेसर चालू असते. थोडीशी कोथिंबीर. आता आपण झाकण लावून त्याच्या मध्यम आचेवर चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. आपल्या कुकरला शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक तावा ठेवलेला आहे आणि त्या ताव्यावरती अर्धी खोबऱ्याची वाटीचा किस केलेला आहे, तो आता त्याला आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता आपण त्याला काढून घेऊ आणि ह्याच ताव्यामध्ये आता आपण कांदे सुद्धा भाजून घेणार आहोत. तर आपण त्याच्यामध्ये आता कांदे घालून घेऊ. इथं मी दोन कांदे घेतलेले आहेत.
कांदे भाजत असताना आपण त्याच्यात थोडंसं तेलसुद्धा घालायचे आहे. हे बघा, याप्रमाणे आपण कांदा चॉकलेटी ब्राऊन होईपर्यंत भाजत राहायचा आहे. आता आपला कांदा इथला भाजला गेला की नंतर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालणार आहे आणि ह्या टोमॅटोला सुद्धा कांद्यासोबतच भाजून घेणार आहे. टोमॅटो घातल्याने आपली भाजीची चव अजून जास्त वाढते आणि भाजी एकदम चविष्ट लागते. त्यासाठी याच्यात टोमॅटो घाला. टोमॅटो घातल्याने तुमची भाजीला पण एकदम चव चांगली येईल. टमाटर आणि कांदे आपले व्यवस्थितशीर भाजले गेलेले आहेत. आता ह्याच टायमाला आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा घालणार आहोत आणि त्यांनासुद्धा थोडंसं असं परतून घ्यायचं, जे त्याचा ओलसरपणा चालला जाईल त्यासाठी. हे बघा, आपले कांदे लसूण मसाला जो भाजलेला होता तो आता गार झालेला आहे. मी त्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण भाजलेलं खोबरं होतं ते सुद्धा घालायचं आहे आणि त्याला आपण एकदम बारीक असा मसाल्याचे पेस्ट करणार आहोत. सुरुवातीला आपण बिना पाणी घालायच्याच फिरवायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून त्याला एकदम स्मूथ असं पेस्ट कर. हे बघा, आपला मसाला एकदम बारीक झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. भाजी बनवण्यासाठी बघा, मी इथं एक पातेलं घेतलेले आहे आणि हे पातेलं थोडंसं असं आपण जाड बुडाचं घ्यायचं, जे करून आपला मसाला खाली चिटकणार नाही व जळणार पण नाही. याच्यामध्ये आता मी चार पड्या असं तेल घातलेलं आहे. तेल थोडं या भाजीला जास्तीचंच लागतं, कारण की त्याच्यावरती आपल्याला तवंग हवा असतो, त्यासाठी मी तेल जास्ती घेतलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जो आपण मसाला केलेला आहे तो आधी घालायचा आणि या मसाल्याला आपण व्यवस्थितशीर वरती तेल तवंग तोपर्यंत भाजत राहायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपण त्याला भाजून घेणार आहोत. एकीकडे आपली कांदा लसूणची पेस्ट परतवत आहे तोपर्यंत आपण इकडे सुके मसाले काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं दोन चम्मच असं लाल मिर्च पावडर घेतलेले आहे आणि एक चम्मच असा मी हा काळा मसाला घेतलेला आहे. हा मसाला आमच्या घरचा मसाला आहे. त्यानंतर त्याच्यात थोडीशी अशी हळद घ्यायची आहे. हळद आता आपण कमी घालायची आहे, कारण की आपण ज्या वेळेस मसा भाजीला वाफत होतो त्याच्यात आपण हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चम्मच असं धना पावडर घेतलेलं आहे. बस एवढेच सुके मसाले आपल्याला लागतात. तेवढ्याच मसाल्यांनी आपली भाजी एकदम चविष्ट अशी बनते.
हे बघा, आपला कांदा लसूणचा मसाला परतवत तर त्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जो वाटीमध्ये सुका मसाला काढलेला आहे त्याला त्याच्यात मिक्स करायचा आणि ह्या टायमाला आपली गॅसची फ्लेम थोडी मध्यम आचेवर राहू द्यायची, एकदम फुल करायचा नाही, नाहीतर आपला मसाला जळू शकतो. जर मसाला थोडासा चिटकत असेल तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून परत त्याला आपण फ्राय करायचा आहे. हे बघा, आपला मसाला व्यवस्थितशीर परतवला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे वाफून ठेवलेलं मटण होतं ते सूप सोबत घालणार आहोत. आता तुम्हाला हवं असलं तर तुम्ही याच्यात अजून पाणी घालू शकता, पण इथं आम्ही चपाती सोबत खाणार आहोत, त्यासाठी याच्यात मी पाणी कमी घातलेलं आहे. जर तुम्ही भाकरी सोबत खाणार असणार तर याच्यात अजून पाणी घालू शकता. आणि त्याच्यात आता मी मीठ सुद्धा घातलेलं आहे. मीठ हे थोडं सांभाळून घालायचं, कारण की आपण ज्या वेळेस वाफत होतो मटणला तेव्हा सुद्धा मीठ घातलेलं आहे. शेवटी त्याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे.